Arogya Jagruti.
Ghule आमच्या परिवाराच्या मागे उभा असतात नेहमीच नरेंद्र पाटील घुले. जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये आपण नरेंद्र घुले साहेब या ठिकाणी होतोय. बोलो प्रभू श्रीरामचंद्र की. श्रीराम ते सन्माननीय भाऊसाहेब पाटील पटारे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणाऱ्या या वळून पाहताना लेखक गणेश निकम यांच्या लेखणीतून साकारलेल्या या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा नामदार महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये, सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब सर्वांच्याच उपस्थितीमध्ये हा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी साकारतोय. जोरात टाळ्यांचा गजर करूया. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी आपण दाद देऊया. यानंतर माननीय नामदार साहेबांना मी विनंती करतो की आपण सर्व माणसांना या ठिकाणी गुंफलेला किती सुंदर दृश्य आहे. जोरात टाळ्यांचा गजर करा. कलाकारांचा सन्मान करणारा आपला हा पठारे परिवार, सर्वांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. मी मंचावर होत आहे.
पुस्तक देवगडचे बाबाजी यांनी स्वीकारावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने बाबाजींना विनंती.
धन्यवाद पठारे पाटील. यानंतर माजी उपसरपंच
त्यांचे जीवन चरित्र या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने माझ्या गोड कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान.
प्लीज थांबा हो, थांबा ना, थांबा ना. सर्वांना नम्र विनंती, प्लीज शांत बसा. सर्वांना हात जोडून नम्र विनंती, शांत बसा प्लीज.
अभिषेक पठारे या दोघांना मी विनंती करतो. महाराजच्या चरणी लीन होणारा आमचा विखे पाटील परिवार आणि म्हणूनच या ठिकाणी नामदार साहेबांच्या शुभ हस्ते गुरुवर्य बाबाजींचा सन्मान, त्याचबरोबर ज्यांच्या जीवनचरित्रावर आपण हे पुस्तक प्रकाशित करीत आहोत ते भाऊसाहेब पठारे पाटील यांचाही सन्मान विखे पाटील परिवाराच्या वतीनं नामदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. गुरुवर्य बाबांजी आणि नामदार साहेबांच्या शुभ हस्ते भाऊसाहेब पठारे पाटील यांचा हा सन्मान होतोय. खरं तर मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून पठारे पाटलांनी अण्णांनी या ठिकाणी जोपासली, निर्माण केली आणि म्हणूनच त्यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी या ठिकाणी हजारोच्या संख्येनं उपस्थित असणारा हा जनसमुदाय आपल्या सर्वांच्या साक्षीनं नामदार साहेब आणि गुरुवर्य बाबाजींच्या शुभ हस्ते आमदार विठ्ठलरावजी लंघे पाटील सर्व संतरी झाल्याबद्दल त्यांचाही देवगड संस्थांच्या वतीनं गुरुवर्य बाबाजींच्या हस्ते हा सन्मान ठिकाणी केला जात आहे.
कृपया बाहेर जागा आहे, मंडप टाकलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपला कार्यक्रम पाहता येईल. अज्ञान आणि अंधकाराचा नाश करणाऱ्या या दिव्याचं प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होते. सन्माननीय ज्यांचं जीवनचरित्र आत्मचरित्रात्मक पुस्तकाच्या माध्यमातून आपणासमोर येत आहेत ते सन्माननीय भाऊसाहेब पाटील पटारे यांचंही आगमन स्टेजवर होत आहे. त्रिमूर्ती पॉवर प्रतिष्ठानचे संस्थापक साहेबरावजी घाडगे पाटील यांचंही आगमन स्टेजवर होत आहे. नासुखाची आसक्ती भगवान श्री गुरुदेव दत्तांना प्रिय असते, मनापासून केलेली भक्ती. एकदा जयघोष करूया, बोलो भगवान श्री गुरुदेव दत्त की. मंडळी, गाईला कधी पशु समजू नका, तुळशीला कधी वृक्ष समजू नका आणि संत महंतांना कधी मनुष्य समजू नका. ही सर्व ईश्वराची रूपं असतात. असंच एक ईश्वराचं प्रतिरूप साक्षात सन्माननीय गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराजांच्या रूपानं या प्रकाशन सोहळ्याला लाभलेलं आहे. बाबाजी, तुमचं जीवन म्हणजे सुगंधी चंदन. विठ्ठलरावजी लंघे पाटील यांचंही शुभागमन होतं. सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय बाबाजींचं आगमन या ठिकाणी होत आहे. नामदार साहेब, तुमच्या कर्तृत्वाला पटारे परिवाराचे वंदन, तुमचं हार्दिक अभिनंदन. आणि आगमन होतंय गुरुवर्य बाबाजींचं. नेवासा तालुक्याचे माजी आमदार पाटोळजी मोहन साहेब यांचंही व्यासपीठावर आगमन होत आहे.
आपण राम म्हणतो, पण रामानंतरची जी कोण भूमिका निभावत असेल तर तो लक्ष्मण निभावतो.
ताई, तुम्ही खूप चांगलं या कार्यक्रमाबद्दल बोलला आहात, तर आपले दोन शब्द आमच्या दर्शकांबद्दल.
आदरणीय भाऊसाहेब पाटील तात्यांनी खरंच अण्णांचं एक लक्ष्मण म्हणून त्यांनी आपली भूमिका निभावली आणि अण्णांच्या पाठीमागे भरभक्कमपणाने उभा राहून त्यांनी नक्कीच चांगल्या प्रकारचं कार्य करण्याची संधी आदरणीय भाऊसाहेब पाटील पठारे यांना दिलेली आहे.
माननीय भाऊसाहेब पाटील यांचं खूप मोठं कार्य आहे. या पिढीने माननीय यशवंतरावजी गडाख पाटील आणि या पिढीने खूप मोठं समाज घडवण्याचं कार्य केलेलं आहे. सर्वांना बरोबर घेऊन नेवासा तालुका घडवलेला आहे आणि आम्ही सर्वच जण याच्यासाठी कृतज्ञ आहोत.
मला हे पण सांगायचे बाबा, आपण भाऊसाहेब पाटील पठारे यांच्या घरी जर गेलो तर नक्कीच आपल्याला माणुसकी आणि नम्रतेची पवित्र तुळशी वृंदावन त्यांच्या घरामध्ये दिसते.
जसं गडाख साहेबाच्या बद्दल बोलला आहात आपण, गडाख साहेबाचं खूप मोठं कार्य आहे, याबद्दल काय बोलणार?
ती पवित्र तुळशी वृंदावन घडवण्याचं काम त्यांच्या आईने केलं, त्यानंतर त्यांच्या पत्नीने केलं आणि त्यानंतर आता जनार्दन पाटील पठारे यांच्या मिसेस असतील, अभिषेक पाटील पठारे मिसेस असतील, ते करतात.
माननीय साहेबांनी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या नेवासा तालुक्याचं नाही तर पूर्ण अहमदनगर नगर जिल्ह्याचं काम केलेलं आहे.
त्याचा खरंच आम्हा सर्वांना आनंद वाटतो.
आणि अर्थातच आम्ही जे काही सर्व नवीन तरुण पिढी ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे यांना माहीत आहे की आम्ही कशा प्रकारे शिक्षण घेतलंय.
बाबाजी, हा उत्सव फक्त भाऊसाहेब पाटील पठारे यांचा नाही होते, तर स्वर्गीय मारुतीरावजी घुले साहेब असतील, स्वर्गीय बाळासाहेब घुले पाटील असतील आणि यशवंतरावजी गडाख साहेब असतील, या लोकांनी जो काही आपल्याला पुरोगामी
त्यांनी आम्हाला सर्वांना उभं केलंय आमच्या पिढीला, यासाठी आम्ही सर्वजण कृतज्ञ आहोत.
नव्या पिढीला काय संदेश देणार आपण?
महाराष्ट्र घडवण्यासाठी जो विचार दिला, त्या विचारांचा हा उत्सव आहे.
सर्वांना सामावून घेऊन,
खरंच जर असे उत्सव जर घडत गेले तर नक्कीच आम्हाला प्रेरणा मिळत जाईल आणि आमच्या तरुण पिढीला सुद्धा नक्कीच
सर्वांना बरोबर घेऊन चालणे
हेच महत्त्वाचं आणि विकास करणे, प्रगती करणे आणि याचं त्याचं टोकाचं युद्ध न करता आपण आपल्या समाजाची प्रगती कशी पाहायची हेच आम्हाला त्यांनी शिकवलेलं आहे. धन्यवाद.
केलेलं आहे, प्रकाशित केलेलं आहे आणि अण्णावर जे स्टोरी आहे कसं सुचलं आणि काय म्हणाल?
की कसं असतं की सर, आपल्याकडे समाजामध्ये असे उदाहरणं जे असतात की जे स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगलेले असतात. असेच काही पूर्वी माणसं होऊन गेलीत आणि आता सुद्धा आहेत की जे तहानल्याची तहान जाणतात, भुकेलेची भूक जाणतात आणि ह्या माणसांनी केलेलं जे काही कार्य आहे ते नक्कीच माझ्यासारख्या तरुण पिढीला प्रेरणादायी असतं. त्यांच्यावर जर एखादा ग्रंथ आला तो अनेक तरुणांच्या तरुणींच्या वाचनात जर गेला तर समाजामध्ये नक्कीच परिवर्तन घडून येईल. आणि आज खऱ्या अर्थानं समाजाची जी परिस्थिती आहे ती जर बदलवायची जर असेल तर खऱ्या अर्थानं अशी जी माणसं आहेत की जी दुसऱ्यांसाठी जगलेली आहेत, ऊन तहान भूक सोडून त्यांनी हा भारत, ही महाराष्ट्राची भूमी सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलेलं आहे. असंच हे आदरणीय भाऊसाहेब पाटील पटारे यांचं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांना मी लहानपणापासून ओळखत होतो. त्यांचे चिरंजीव जनार्दन पटारे आणि नातू अभिषेक पटारे, प्रसाद पटारे माझे चांगले फ्रेंड होते. त्यांच्यासोबत आमची चर्चा व्हायची आणि मग त्यांनी माझ्याकडे आग्रह धरला की अरे काहीतरी केलं गेलं पाहिजे. तर मग आम्ही पुस्तक करायला गेलो. त्यासाठी माझे मामा अर्जुन थोरात असतील, संजूबाबा गायकवाड असतील, बाबा पटारे असतील आणि सूर्या मावशी असतील, या सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं हे पुस्तक करण्यासाठी. आणि आम्ही छान प्रकारे वळून पाहताना ह्या एक भाऊसाहेब पाटील पटारे यांच्या जीवनचरित्रावर एक ग्रंथ आपण साकारलेला आहे.
सर, तुम्ही एका नवीन युवामध्ये तुमच्या मनात कसं आलं हे भाऊसाहेब पटारेबद्दल आपण छापलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, याच्यात तुम्हाला कशी मदत मिळाली आणि कसं तुम्हाला सुचलंय?
अगदीच सर, मी लहानपणापासून पटारे कुटुंबियांविषयी ऐकत वगैरे होतो. ते एक आकर्षण त्यांच्याबद्दल होतं. जसं जसं मी मोठा होत गेलो तसं तसं त्यांच्याविषयी मला कळत गेलं, त्यांचं सामाजिक काम काय आहे, राजकीय काम काय आहे. मग जर माझ्या तरुण पिढीला हे राजकीय राजकारणाबरोबर जे काही समाजकारणाचा त्यांनी दीपस्तंभ, समाजकारणाचा दीपस्तंभ जो उभा केलेला आहे त्याला जर खऱ्या अर्थानं ग्रंथरूपातून जर आपण मांडलं तर ते नक्कीच इतरांना प्रेरणादायी ठरेल. त्यामुळं मी त्यांना भेटलो आणि खरं म्हणजे त्यांचे नातू अभिषेक पटारे यांनी खूप मदत केली, बाबा पटारेंनी खूप मदत केली, स्वर्गीय तुकाराम काळे मामांनी पण खूप मदत केली, जनार्दन पटारेंनी मदत केली, त्यांच्या सर्व लोकांनी मदत केली. विशेष म्हणजे माझ्या मामांचं पण मला खूप सहकार्य लागलं, अर्जुन थोरातांचं, आणि त्यांच्या सर्वांच्या मदतीतून हा एक वळून पाहताना हा एक आपण ग्रंथ साकारलेला आहे. यामध्ये बाबासाहेब सौदागरांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि त्यातूनच ही चांगल्या प्रकारचे ग्रंथ निर्मिती झालेली आहे आणि हा नक्कीच तरुणांना प्रेरणादायी ठरेल आणि वाचक साहित्यिक याचं स्वागत करते याचा मला आशा आहे.
सर, हे वळून पाहताना हा शीर्षक कसा तुम्हाला मनामध्ये आला की हा शीर्षक द्यायला पाहिजे?
आज भाऊसाहेब पाटील पठारेंचं वय 92 वर्ष आहे. आज 92 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी इतकं मोठं काम केलेलं आहे. त्यांनी उद्योजक म्हणून काम केलं, उत्तम शेतकरी म्हणून काम केलं, गुलाब वार्ता नावाचं वृत्तपत्र केलं, एक चांगले ते संपादक होते, ते चांगले कलारसिक आहे. त्यांनी आयुष्यामध्ये नेहमी कलाकारांचा, साहित्यिकांचा सन्मान केला आणि त्यामुळं मला असं वाटतं की कांताबाई सातारकरांना त्यांनी बहीण मानलेलं होतं. त्यांना मानाची भाऊबीजीची साडी चोळी भाऊसाहेब पाटील पठारे इथून पाठवत होते, त्यांना शक्य नव्हतं. तर म्हणजे इतक्या सर्व क्षेत्रामध्ये व्यापकपणे कामं करणारा हा माणूस आहे आणि ह्या माणसावर जर खरंच ग्रंथ झाला असं मला झाला तर तो नक्कीच आम्हा सर्वांना प्रेरणादायी ठरेल असं मला वाटतं.
सर, तुम्ही युवा वर्गामध्ये मोठं साहित्यिक काढलेलं आहे. आता तुम्हाला माननीय पालकमंत्री साहेबांचे हे पालकमंत्री तुम्हाला थाप मिळाली, काय वाटतं?
माझं हे झालं. हा,
पालकमंत्र्यांनी तुम्हाला थाप दिलेली आहे, कसं वाटतं?
आनंद वाटतो सर. त्यांची उंची फार मोठी आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य एका साहित्यिकांना त्यांनी थाप देणं, त्यांनी कौतुक करणं हे माझ्यासाठी खूप छान आहे. हा माझ्या आयुष्यातला अस्मरणीय क्षण असेल.
धन्यवाद धन्यवाद साहेब, तुम्ही खूप चांगला लेख काढला. आमच्या पण शुभेच्छा तुमच्यासोबत असतात. आम्ही दैनिक आरोग्य जागृतीच्या माध्यमातून आहे आणि चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शुभेच्छा आणि सहकार्य. धन्यवाद.
साधू संतांच्या या नेवासा नगरीच्या पावनभूमीत आज या ठिकाणी आमच्या वडिलांचं वळून पाहताना हे आत्मचरित्र पुस्तक प्रकाशन आज या ठिकाणी आपले सर्वांचे श्रद्धास्थान महंत बाबाजी यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या राज्याचे कॅबिनेट जलसंधारण मंत्री राधाकृष्णजी विखे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर उद्योग समूहाचे लोकनेते मारुतरावजी घुले पाटील, ज्ञानेश्वर उद्योग समूहाचे सर्वसर्वा आदरणीय नरेंद्र पाटील घुले साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे नेवासा पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीताताई गडाख, अनिल पटेल साहेब माजी मंत्री, अण्णासाहेब माने पाटील असे अनेक मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिले. सर्वांनी या ठिकाणी साधू संतांनी, महंतांनी या ठिकाणी आमच्या वडिलांच्या पुस्तकासाठी आणि वडिलांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी शुभेच्छा दिल्या. मी आपल्या सर्व पटरे परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आमच्यावर असंच प्रेम सदैव या जनतेचं राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
प्रत्येक मुलांचं एक स्वप्न असतं का माझं मोठी प्रॉपर्टी पाहिजे, हे पाहिजे, त्यासाठी तुमच्या वडिलाच्या नावाने एक पुस्तक काढलंय, याच्यावर काय तुम्हाला कसं वाटलंय, कशी इच्छा आहे?
वडिलांनी आयुष्यभर समाजासाठी योगदान दिलं, समाजासाठी खूप काम केलं. आदरणीय साहेबांना या ठिकाणी त्याची सर्व कल्पना आहे आणि बालपणापासून मी वडिलांचं काम बघत आलो. ते वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मला त्यांच्या इतकं तर काम करण्याचं माझ्यात तेवढी क्षमता नाही, परंतु वडिलांनी जे काम केलं त्यांचं कुठंतरी मी पहिल्यापासून बघत आलो आणि त्यांच्या दिलेल्या मार्गावर मी सध्या चालत आहे. जे काही मला जिथं अडीअडचणीतल्या लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने गोरगरीब आडल्या नडल्यांची मदत करीत असतो, समाजसेवा करीत असतो. राजकारणापेक्षा समाजसेवाला मी जास्त महत्त्व देतो.
सर, जसं तुम्ही बघितलं का आमच्या वडिलांनी एवढी मोठी सेवा केलेली आणि एवढं जनसमुदाय बघून तुमच्या मनात कसं वाटलं?
आनंद झाला बुवा, माणसाने जीवनात जसे कर्म केले तसं फळ मिळतं. आमच्या वडिलांनी मी पहिल्यापासून लहानपणापासून बघत आलो, अतिशय निस्वार्थीपणाने समाजसेवा केलेली. मी आयुष्यात कधी बघितलं नाही की एखाद्याचं काही काम आहे आणि वडिलांनी त्याच्याकडून काही त्या कामासाठी कुठला मोबदला घेतला. स्वतःची गाडी, स्वतःचं पेट्रोल, ज्याचं काही काम असेल त्याला त्या ऑफिसमध्ये घेऊन जाणं, एखाद्या पुढाऱ्यांकडे घेऊन जाणं, एखाद्या वरिष्ठांकडे घेऊन जाणं, त्याला विनंती करणं, वेळोप्रसंगी पदरमोड करणं, परंतु त्या आडल्या नडल्यांचं काम करून देण्याचं वडिलांनी काम केलं आणि जी ती शिकवण दिली वडिलांनी तीच मी पुढं माझ्या जीवनात आचरणात आणील, त्या पद्धतीने भविष्यात काम करील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
वडिलाची एखादी गोष्ट तुम्हाला आठवते का, जे तुम्हाला वडिलावर राग आला असा, वडिलांनी तुम्हाला डाटलं होतं किंवा असे काहीतरी प्रसंग तुम्हाला आठवतो?
नाही, कधी कधी वाटायचं वडील समाजसेवा एवढा वेळ जातो, स्वतःतल्या प्रपंचातला वेळ जातो. कधी कधी मी बालपणापासून बघत यायचो, पूर्वीच्या काळी कुठली सुविधा नव्हती, मोबाईल नव्हते, टेलिफोन नव्हते. त्या काळात पंचक्रोशीतले 5-25 खेड्यातले लोक रोज वडिलांकडे यायचे आणि कुठली न कुठली समस्या घेऊनच यायचे आणि ती सोडवण्यासाठी वडिलांना मग कधी स्वतःचे सगळे कामधंदे सोडून लोकांसाठी बाहेर वेळ द्यावा लागायचा. त्या काळात कुठली सुविधा नसल्यामुळे कधी कधी वडील 8-8 दिवस घरी येत नव्हते आणि वाईट वाटायचं, बा आपले सगळं काम सोडून लोक वडील समाजासाठी काय एवढं धडपड करतात. परंतु मला त्याचं गणित आज समजलं का आज ही जी इथली गर्दी पाहिली तर वडिलांना जी काही त्यांनी जीवनात सेवा केली त्याचं हेच फळ आहे. आज या ठिकाणी एवढे वडिलांवरती आमच्यावरती जे लोकांचं प्रेम आहे, हे त्यांनी केलेल्या कष्टाचं आज आम्हाला ते फळ मिळून राहिलं.
सर, जसं आता वडिलाचं 93 एज आहे, तुमचं पण जवळ 50च्या वर आहे, तर तुम्ही ह्या वयामध्ये तुमच्या वडिलांचा तुम्ही एवढा आदर करतात, सर्वसामान्य आजच्या पिढीला काय संदेश देतात?
हा, आज जर बघितलं तर थोडंसं नवीन पिढीने आपल्या आईवडिलांची चांगली सेवा केली पाहिजे, समाजात साधू संतांची चांगली सेवा केली पाहिजे. जे चांगलं असेल ते समाजाने घेतलं पाहिजे, जे वाईट असेल त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. चांगल्या गोष्टी आत्मसात करून आपली कशी प्रगती होईल, आपल्याबरोबर समाजाची कशी प्रगती होईल, समाज कसा सुधारेल याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
या पंचक्रोशीतले थोर व्यक्तिमत्व भाऊसाहेब पाटील पटारे यांचा माझा संबंध 1993मध्ये रस्त्याने चालत असताना माझी गाडी खराब झालेली होती या बानशिवरा गावाजवळ. त्यावेळेस अशोक शेठ बोरा, भाऊसाहेब पाटील पटारे, काळे मामा आणि अजून एक कोणीतरी व्यक्ती त्यांच्याबरोबर होते. त्यावेळेस त्यांनी थांबून मला माझी कैफियत ऐकून घेऊन मला दुसरी गाडी करून देऊन सहकार्य केले. त्यावेळेसपासून माझा त्यांच्याशी संपर्क आला. त्यानंतर मी या गावावर 1992-93च्या दरम्यान राष्ट्रीय एकात्मता जोपासणारे गाव म्हणून एक लिखाण केलं. त्याला त्या सरकारने त्याची दखल घेऊन, शासनाने दखल घेऊन 100% अनुदान 1993-94च्या दरम्यान दिला होता. या प्रसंगी दगडाला देवपण देणारी माणसे यांचंही कौतुक माझ्या हाताने झालं होतं. आजच्या प्रसंगी भाऊसाहेब पाटील पटारे यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या समारंभामध्ये मला बोलावलं आणि मला सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
Arogya Jagruti health card योजना. आरोग्य सेवा परवडत नाहीयेत? काळजी करू नका. आरोग्य जागृती घेऊन येत आहे एक अनोखी संधी, हेल्थ कार्ड योजना. नोंदणीकृत डॉक्टरांच्या पहिल्या सल्लामसलतीवर 50% सूट. आमच्या नोंदणीकृत डॉक्टरांसोबत पहिल्या सल्लामसलतीवर 50% सूट मिळवा. आता उत्तम आरोग्य सेवा परवडणारी झाली आहे. कार्डधारक म्हणून तुम्हाला मिळेल प्राधान्याने सेवा, तुमच्या आरोग्याच्या समस्यांसाठी जलद उपाय. तुमच्या वाढदिवसाचे खास साजरे करा स्थानिक वृत्तपत्रात मोफत जाहिरात प्रकाशित करून. आजच आरोग्य जागृती हेल्थ कार्ड मिळवा. आरोग्य जागृती हेल्थ कार्ड योजना, तुमच्या आरोग्यासाठीची परवडणारी आणि विश्वासार्ह निवड. संपर्क करा 9326983843. भेट द्या www.arogyajagritiassociate.com. आरोग्य हीच खरी संपत्ती, तुमच्या आरोग्यासाठीची खास बांधिलकी.
Arogya Jagruti.